आपली शान मराठी, आपला मान मराठी, महाराष्ट्राचा ध्यास मराठी, महाराष्ट्राची शान मराठी, महाराष्ट्राची शान मराठी. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन वर्ग व माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे पूर्ण नाव ग्रीष्मा भूमेश्वर ठाकरे आहे. वर्ग चौथा. मी तुमच्यासमोर सत्तावीस फेब्रुवारी मराठी राजभाषा दिनानिमित्त भाषण सादर करीत आहे. मित्र, सत्तावीस फेब्रुवारी या ह्या दिवशी मराठी राजभाषा दिन साजरा केला जातो. महाराष्ट्रातील श्रेष्ठ कवी कुसुमाग्रज यांचा हा जन्मदिवस. कवी कुसुमाग्रज हे मराठी भाषेतील प्रसिद्ध कवी, लेखक, नाटककार, कादंबरीकार होते. त्यांनी मराठी भाषेत सरस कथा, नाटक, कादंबऱ्या, कविता, निबंध इत्यादींचे लेखन केले. कवी कुसुमाग्रज हे जनमानसातले कवी होते. त्यांचे वर्णन सरस्वती मातेच्या मंदिरातील दैदिप्यमान रत्न असे आहे असे केले जाते. त्याचे साहित्य वाचकाला विचारांनी समृद्ध करते. माझ्या मराठी मातेच्या लावा ललाटास टिळा, माझ्या मराठी मातेच्या लावा ललाटास टिळा, हिच्या संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा, हिच्या संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा. त्या त्यांच्या नटसम्राट हे नाटक अजरामर ठरले. त्यांच्या विशाखा हा काव्यसं काव्यसंग्रह भारतीय साहित्यातील उत्कृष्ट काव्य आहे. मराठी ही सर्वात सुंदर भाषा आहे. ती अनेक संतांच्या भज कीर्तन, ओव्या, भारूड व भजनांनी सजलेली आहे. प्रतिभासंपन्न लेखकाच्या लेखणीने समृद्ध झालेली आहे. संत ज्ञानेश्वर यांनी मराठी भाषेचा गोडवा अमृतापेक्षाही अधिक मानला आहे. कवी कुसुमाग्रज, मंगेश पाडगावकर, वि स खांडेकर, पु ल देशपांडे, शांता शेळके इत्यादी लेखकांनी मराठी मराठी भाषेचे महत्त्व वाढवलं आहे. मराठी ही मराठी माणसाची लाडकी मायबोली भाषा आहे. भारतातील बावीस अधिकृत भाषांपैकी मराठी ही एक भाषा आहे. महाराष्ट्र व गोवा या राज्याची अधिकृत राजभाषा मराठी आहे. भारतातील सर्वात जास्त बोलल्या जाणाऱ्या भाषांपैकी मराठी ही तिसरी भाषा आहे. मराठी ही तिसरी भाषा आहे. आ म मराठी भाषा देववाणी ही मराठी भाषेची महामाय म्हणून ओळखली जाते. मराठी भाषेचे कितीही कौतुक केले तरी कमीच आहे. आपण मराठीची चिंता करण्यापेक्षा मराठीचा विकास कसा होईल ते पाहावे. मराठीतून शिक्षण घ्यावा. मराठीचे वाचन लेखन करावे. शेवटी जाता जाता एवढेच म्हणेल की लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, ऐकतो मराठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.